Ahmednagar जिल्ह्यातील karjat jamkhed विधानसभा मतदारसंघामध्ये आता नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार रोहित पवार आणि भाजपचे नेते विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्यामध्येच विधानसभा निवडणुकीची लढत होणार असेच दिसून येत आहे. मतदारसंघामध्ये आपला राजकीय प्रभाव वाढविण्यासाठी आमदार रोहित पवार आणि आमदार राम शिंदे हे सातत्याने प्रयत्नशील असल्याचे वारंवार वेगवेगळ्या निमित्ताने समोर येत आहे. दरम्यान पवार विरुद्ध शिंदे ही लढत रंगतदार होण्याची चिन्हे दिसून येत असतानाच आता प्राध्यापक राम शिंदे यांनी बेरजेच्या राजकारणालाही सुरुवात केली आहे. गेल्या महिन्यामध्ये आमदार रोहित पवार यांच्यावर वेगवेगळे आरोप करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे karjat jamkhed विधानसभा मतदारसंघाचे नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी राजीनामा दिला होता. दरम्यान प्राध्यापक राळेभात यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा तडकाफडकी राजीनामा दिल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना आपल्याकडे खेचण्यात प्राध्यापक राम शिंदे हे यशस्वी झाल्याचे दिसून येत आहे. राजीनाम्यानंतर प्राध्यापक राळेभात यांची नेमकी भूमिका काय असणार याकडे karjat jamkhed मतदारसंघातील राजकारणप्रेमींचे लक्ष लागलेले होते. दरम्यान प्राध्यापक राळेभात यांनी आता प्राध्यापक राम शिंदे यांना साथ देण्याचा निर्णय घेतलेला असून सोमवारी 23 सप्टेंबर रोजी प्राध्यापक राळेभात हे अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आमदार रोहित पवार यांच्यासाठी हा एक धक्काच मानला जातोय. राळेभात यांच्या मुंबई येथील पक्षप्रवेशास भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. एकूणच सध्या आमदार राम शिंदे यांनी विधानसभेची जोरदारपणे तयारी सुरू केल्याचे स्पष्टपणे दिसून येत असून त्यांनी निवडणुकीच्या तोंडावरच राष्ट्रवादी काँग्रेसचा एक महत्त्वाचा असा मोहरा आपल्याकडे खेचण्यात यश मिळवले आहे. आगामी प्रत्यक्ष निवडणुकीच्या काळामध्ये नेमका राळेभात यांच्या या भूमिकेचा कशा प्रकारचा फटका विद्यमान आमदार रोहित पवार यांना बसणार हे समजून येणार आहे. सोबतच राळेभात यांचा फायदा प्राध्यापक राम शिंदे यांना कशा प्रकारे होणार हेही त्याचवेळी समोर येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, karjat jamkhed विधानसभा मतदारसंघामध्ये आता कशा प्रकारचे राजकारण चालू होईल आणि या ठिकाणी प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या या भूमिकेचा कशा प्रकारचा परिणाम karjat jamkhed मतदारसंघातील राजकारणावर जाणवू शकतो याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.